महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही ने की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा माग याच्या मागचं गोपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत हा जो विजय आहे महायुतीचा लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जातं लाडकी बहीण चा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं बेरोजगा आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत ह्या अशा अनेक गोष्टी आहेत बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्या समोर प्रश्न होता कि चा, आ, वारते, वारते, की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की या वेळेला तरी भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा अशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला वाटतंय दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हटलं ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ले ले ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकलनीय बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी या महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होत आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी गडबड मुस्लिम ये कुछ नाही चला क्योंकि बेकारी तो कुछ चीजें ऐसी होती कि जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी सब सभी को महंगाई की मार पड़ रही है, सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसे कुछ नहीं है। पंचावन है पहली गोष है की इतने मुद्दा अड़ीस वर्ष हो आम

पहिला आम्ही अमुख करू त्याच्यानंतर आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते सार अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि दे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये एक भावना आहे राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षितची भावना आहे बे बेकार आहेत ते सुद्धा अशीच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या लोकांचं मत असो मला मला असं वाटत मी बोलू का तुम्ही बोलता मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहा तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत ते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या रिकाम्या पडलेल्या होत्या लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं खर काय ते आपल्या सगळ्यांचे फॉर्म फॉर्म हे तपासल्यानंतर कळेल त्या मध्ये मतदान किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गपलटी बाजूला बाजूला जागा यावर तुमची काय प्रतिक्रिया राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत

हाँ बिल्कुल दी थी इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम तो इंतजार कर रहे हैं चला धन्यवाद